नीट ऐका, कारण काय बाबा, हे आता नीट ऐका, इकडे लक्ष द्या, हे आम्हाला म्हणा लागते. आम्हाला म्हणजे आपल्याला. हे बाई जर कीर्तनकार असेल तर तिले हे म्हणायचं काम नाही. नाही ना, तिले काय म्हणा लागते, इकडे लक्ष दे, सरळ लक्ष तिकडेच असते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
तू म्हणाल महाराज असं कसं काय बोलता तुम्ही? असं कसं काय, मी बोलतच नाही, आपण बोलतच नसतो कधी. आपण हा बोलणार सोडेला आपण. हे तुकोबाराय म्हणतात, कथे माझी निज वाढे नित्य क्षणी. आणि पुढे काय?
स्त्रियेचे कीर्तनी प्रेमे जागे, स्त्रियेचे कीर्तनी.
हा प्रेम जागे स्त्रियेचे कीर्तनी, प्रेम जागे स्त्रियेचे कीर्तनी.
कथे माझी निज वाढे निज
कथे माझी निज वाढे निज प्रेमे.
स्त्रियेचे कीर्तनी प्रेमे जागे, स्त्रियेचे कीर्तनी.
प्रेम जागे स्त्रियेचे कीर्तनी, प्रेम जागे स्त्रियेचे कीर्तनी.
कथे माझी निज, निज म्हणजे झोप. निज म्हणजे काय? आपण निजला का बे म्हणतो आपण. तो विदर्भातला शब्द आहे. हाही एक शोध लागला विदर्भातला, की निज म्हणजे काय? आपण म्हणतो ना निजला का, निज म्हणजे झोप. तुकोबाराय म्हणतात कथे माझी निज म्हणजे कथेमध्ये झोप वाढे नित्य क्षणी. आपल्या गावात एवढी चांगली कथा चालू आहे, आदरणीय पूजनीय आमच्या भानदास बाबाची रामकथा, रामकथा आपल्या गावात चालू आहे. पण साहजिक आहे, लोक येतात कथेत, पण येतात आणि जरासक बाबानं शास्त्र सांगलं की मग.